आजेगाव येथील तस्लिमा शबीर शेख सहा सदस्यांचा पवित्र उंबऱ्यासाठी मक्का मदिनाकरिता ऐतिहासिक प्रवास. सेनगाव तालुक्यातील अजेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तथा साधेपणाचे प्रतीक असलेले अलीमभाई त्यांच्या कुटुंबातील त्यांची बहीण तस्लिमा शाबीर शेख राहणार आजेगाव यांच्यासह लोणार येथील एकाच कुटुंबातील सहा सदस्य सय्यद लाल, सय्यद चांद, सय्यद शहानूर, सय्यद लाल, सय्यद कदीर, सय्यद गफूर यांची पत्नी सय्यद अमिनाबी, सय्यद कदीर, त्यांचा मुलगा सय्यद तोसिफ, सय्यद कादिर, भाऊ सय्यद सामीर, सय्यद लाल मिळून एकूण सात सदस्य पवित्र उमऱ्याची सौभाग्य संपन्न यात्रा पूर्ण करण्यासाठी दिनांक चोवीस जुलै रोजी रवाना झाले. या कुटुंबाची फ्लाईट दिनांक पंचवीस जुलै रोजी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सौदी एअरलाइन्स मार्फत मक्केच्या दिशेने उड्डाण केली आहे. उमऱ्यासाठी गेलेल्या या भाग्यवान कुटुंबामध्ये नम्रता हीच त्यांची खरी ओळख आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांचे एकमेकांवरील प्रेम, धार्मिक निष्ठा आणि एकत्रितपणा याचं हे उमराचं आयोजन एक प्रतीक ठरत आहे. उमऱ्याचा धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. उमराह ही इस्लाममधील एक महत्त्वपूर्ण इबादत असून मक्केच्या पवित्र हरम शरीफमध्ये जाऊन ती अदा केली जाते. या यात्रेमुळे व्यक्तीच्या आत्म्याला शांती, पवित्रता आणि ईश्वराशी जवळीक प्राप्त होते. अशा प्रवासात सहभागी होणे हे कोणत्याही मुस्लिमसाठी अलौकिक सौभाग्य मानलं जातं. आजेगाव येथून सह लोणार येथून सर्वच स्तरातून या सदस्यांना शुभेच्छा, दुवा आणि आशीर्वाद मिळत आहे. त्यांच्या या उमऱ्याची यात्रा सुरक्षित, सुलभ आणि अल्लाहच्या कबुलीची हो अशी शुभेच्छा सर्वच स्तरातून दिल्या जाते, अशा प्रकारची माहिती प्राप्त झाली आहे. प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.